Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. डोंबिवली पलावा ब्रिज संदर्भात उबाठा व मनसेचे संयुक्त आंदोलन. डोंबिवली पलावा ब्रिज लवकरात लवकर सुरू व्हावा या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांनी एकत्र येत जोरदार आंदोलन केले. सरकार सात वर्षापासून या पुलाचे काम अपूर्ण ठेवून वेळकाढूपणा करत आहे. या पुलासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर होऊनही अद्याप काम पूर्ण झाले नाही. वारंवार सरकार तारीख बदलून, गाजर दाखवून जनतेची फसवणूक करत आहे. याचा निषेध करण्यासाठी दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन आंदोलनाचे आयोजन केले. या ऐतिहासिक आंदोलनामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. अनेक कार्यकर्त्यांनी येणाऱ्या काळात दोन्ही पक्षांनी श्रेष्ठ पातळीवर एकत्र येऊन युती करावी, अशी अपेक्षाही व्यक्त केली. आंदोलन दरम्यान पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी सरकारवर जोरदार टीका केली आणि येत्या काळात जर पुलाचे काम त्वरित पूर्ण झाले नाही तर अधिक तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. डोंबिवली आणि पलावा परिसरातील रहिवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसाठी हा ब्रिज तात्काळ सुरू होणे अत्यंत आवश्यक असल्याचे दोन्ही पक्षांनी स्पष्ट केले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे, मनसे नेते व माजी आमदार राजू पाटील, कल्याण जिल्हा संघटक तात्या माने, कल्याण जिल्हा महिला संघटिका वैशालीताई राणे दरेकर, कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मंडे, विधानसभा संघटक सदाशिव गायकर, तालुका प्रमुख विजय भोईर, तालुका संघटक भगवान पाटील, उपतालुका प्रमुख मुकेश भोईर, मनसे प्रदेश उपाध्यक्षा दीपिका पेडणेकर, जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर, जिल्हा संघटक हर्षद पाटील, शहर अध्यक्ष राहुल कामत, उपजिल्हा अध्यक्ष सुदेश चुडनाईक, योगेश पाटील, शहर संघटक तकदीर काळन, विधानसभा सचिव अरुण जांभळे, उपशहर अध्यक्ष प्रभाकर जाधव, शहर सचिव कोमल पाटील, सर्व विभाग अध्यक्ष व शिवसेना विभाग प्रमुख, शाखा प्रमुख उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईबर करा. संपादक संदीप जाधव, बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama.